rakshabandhan आणि स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सांगलीतून विशेष रेल्वे गाड्या जाणार. rakshabandhan आणि 15, 16, 17 ऑगस्ट या दीर्घ आठवड्याच्या प्रवासासाठी मध्य रेल्वे मुंबई ते Sangli Kolhapur मार्गावर विशेष रेल्वे गाड्या जाणार आहेत. या दोन्ही गाड्या Sangli व्यतिरिक्त किर्लोस्करवाडी स्टेशनवर सुद्धा थांबणार आहेत. मोठ्या सुट्ट्या असल्यामुळे प्रवाशांची लांब आठवड्याची गर्दी लक्षात घेत या दोन रेल्वेचे नियोजन करण्यात आले. train नंबर 01417 विशेष गाडी 8 ऑगस्टला रात्री 10:30 वाजता CSMT Mumbai इथून निघून 9 ऑगस्ट सकाळी 8 वाजता Sangli रेल्वे स्टेशनवर पोहोचेल. सकाळी 8:10 Sangli स्थानकावरून निघून श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur इथे 10:15 पोहोचेल. 01418 विशेष गाडी 10 ऑगस्टला श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस इथून दुपारी 4:40 निघेल आणि संध्याकाळी 5:47 Sangli स्टेशनवर पोहोचेल. ती Sangli station इथून संध्याकाळी 5:50 निघून दुसऱ्या दिवशी 4:45 CSMT Mumbai इथे पोहोचेल. लक्षात ठेवा, या गाडीची तिकिटे काढताना प्रवास सुरू करण्याचे स्टेशन Sangli टाका आणि बोर्डिंग स्टेशन सुद्धा Sangli च टाका. या दोन्ही गाड्यांचे बुकिंग 7 ऑगस्टला सुरू होईल आणि IRCTCच्या वेबसाईटवरून आपण हे बुकिंग करू शकता. याशिवाय या गाड्या कुठे कुठे आणि कोणत्या वेळेत थांबतील हे पाहण्यासाठी www.inquiry.indianrail.gov.in ही वेबसाईट तुम्ही पाहू शकता किंवा NTES app सुद्धा डाउनलोड करू शकता. तर मग सांगलीकर, नियमित ट्रेनने प्रवास करणाऱ्यांना ही रील लगेच शेअर करा.